अरे आक्या, अरे तो माणूस गाडी खाली आलता राव आपल्या, त्याला वाचायला पाहिजे होता आपण.
काय रे? येडा बिडा आहे का? मेलं बिलं असतं आपण तिथं.
कस काय?
अरे तुला भुरळ पडली ती, तो माणूस नव्हता.
मग?
अरे चकवा होता तो, चकवा.
चकवा?
हा.
आता हे काय नवीन चकवा?
अरे तुला माहित, चल तुला निवांत सांगतो मी घरी गेलो. फोन एवढं लक्ष करून चल लवकर.
अरे बोलू.
त्यांना घरी जायला खूप उशीर झाला आणि त्याच्यामध्ये असं झालं मध्ये अपघात.
अरे आता कसं करायचं रे तुम्ही?
सिद्ध्याला फोन लाव ना.
अरे आक्या थांब, फोन आलाय मला. हॅलो.
हॅलो, कुठे आहे रे सिद्ध्या?
अरे काही नाही रे, इथं कामावर होतो, आता घरी येऊ राहिलो रस्त्याने.
अरे सिद्ध्या, त्या आक्याला काय झालं होतं रे?
अरे कुठं काय झालं त्याला?
अरे बाबा, त्याच्या आत्ता आम्ही वावरात डेड बॉडी पाहिली.
अरे भाऊ, अरे तुला कोणी सकाळपासून भेटलं नाही का रे भाऊ? त्याला काय होणार आहे ते? यो काय माहित. आक्या, ए आक्या, आक्या, ए आक्या, आक्या, ए आक्या.